सुनील तटकवे हे विश्वास घातले मोठं केलं त्यांना के संपवण्याचं काम हे तटकरी करत असतात पण दादा गेल्यानंतर सुनील तटकवेनी जे राजकारण केलं पण हा माणूस किती चालक क्षण चालक चाना आहे बघा त्यांना असं वाटलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याला तिकीट देण्यासाठी मी खूप काय फायदेवरती हल्ला केला आणि ऐन त्यांनी निवडणुकीला आम्हाला धोका दिला बाबतीमध्ये मी एवढं सांगेन सुनील तटकवे हे विश्वास घातले त्याला मोठं केलं त्याला संपवायचं काम हे तटकळी करत असतात अगदी एखादं लहान संधाने द्याय झालं ज्या अंतोरे साहेबांनी या तटकळीला मोठा केला त्या अंतोरे साहेबांना संपवायचं सा त्या तटक्यांनीच केलं कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याला तिकीट देण्यासाठी मी खूप काही भाजप हल्ला केला मी सभा घेतल्या आणि जवळजवळ वीस दिवस त्यांच्यासाठी मी बाहेर पडलो आणि निवडून आणला त्याला अखेरमध्ये घडाभोवती आमच्या लोकांनी कधी आतापर्यंत बटन लाभलं नव्हतं ऐसी आझाम आम्ही आहे दिली आणि ऐनवला त्यांनी निवडणुकीला आम्हाला धोका दिला आणि त्यांचे जेवढे चिल्ले पिल्ले आहेत त्या तालुक्यामधले मतदारसंघामधले मंडगडचा तालुका म्हणून असू देत त्यांचा दापोलीचा असू देत किंवा बाबाजी जाधव असू देत या सगळ्यांनी माझ्या योग्य दादाला पाडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून इतिहास इतकी होऊ शकली नाही इथं म्हणून वास्त्रावची युती झाली नाही एक गोष्ट तटकांच्या वतीमध्ये मला आणखी खटकली दादा आपल्यातून गेले नको अतिशय वाईट झालं महागाष्ट घाला घाटला अचानक काळानं आणि काळ आमच्या दादाने घेऊन गेला पण दादा गेल्यानंतर सुनील तटकरने जे गलित रास्काम केलं शरद पवारसाहेबांना शह देण्यासाठी ते महाराष्ट्राला लाजीवान आहे अजितदादांची स्मशानामधली राग देखील विजली नव्हती शांत झाली नव्हती असं असताना वैनीना मंत्रालयामध्ये घेऊन त्यांना शपथ घ्यायला त्यांना शपथ घ्यायला काय दहा दिवस गेले असत काय झालं असत पण हा माणूस किती चानाक्षण चालाक आहे बघा त्यांना असं वाटलं की शरद पवार तबा घेतील आणि म्हणून ज्या वहिनींचं कुंकुम पुसलं गेलं मंगळसूत्र गेलं तोडलं गेलं त्या वहिनींना दुसऱ्या दिवशी तिथून मुंबईला आणायचं आपल्या हिंदूमध्ये एक संस्कृती आहे आपल्या घराचा कुटुंबातला माणूस गेला तर किमान दहा दिवस आपलं बाहेर पडत नाही आपण सतत पाळतो पण इथं काही नाही आणि म्हणून तटकळीने ही बाब जी केलेली आहे ती निंदाजनक आहे निर्लेशदायक आहे महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे आणि सुनील तटकळीला बाप भागा कदापि करणार नाही कदापि करणार नाही विरोधक आरोप करतायत तटकर्यांवरती की अजितदादांना तटकरेंनी संपवलं म्हणून कदाचित तटकर काय करू शकतात ज्या तटकेला मी तिकीट द्यायला लावली मी भांडलो भाजपसोबत मी निवड आणला तर माझ्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करतो लगेच विधानसभेला तर सुनील तटकर काय करू शकतो सुनील तटकर हा भास्कर जाधवचा दुसरा भाव आहे असं म्हणेन